पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजे आयुष्य. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आपल्या सगळ्यांना एकच उत्सुकता लागून राहिलेली आहे, ती म्हणजे आता 2024 ची कंबाईनची जाहिरात कधी येईल आणि ती जाहिरात आल्यानंतर त्यामध्ये PSI च्या जागा किती असतील याबाबत सर्वत्र चर्चा सुरू आहे. आम्ही सुद्धा सूत्रांकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत की नेमक्या किती जागा तिथे येऊ शकतात. तर जागा येण्याची जी प्रक्रिया आहे ती सर्वसाधारणपणे अशी असते की त्या डिपार्टमेंटकडून आयोगाला एक मागणी पत्र जातं आणि त्या मागणी पत्राच्या आधारे आयोग जाहिरात प्रसिद्ध करतं. आपल्याला मागे एक अपडेट आलेली होती आणि त्या अपडेटमध्ये असं कळालेलं होतं की पोलीस खात्यामार्फत, गृह खात्यामार्फत साधारणतः 2800 पेक्षा जास्त रिक्त जागा PSI च्या ज्या आहेत त्याचं मागणीपत्र हे आयोगाकडे गेलेलं आहे, असं एक अपडेट आपल्याला मागे मिळाली होती. आणि त्या आधारावरती आपण असं म्हणतोय की सर्वसाधारणपणे 2000 पेक्षा जास्त जागा कदाचित या 2024च्या कंबाईनच्या परीक्षेमध्ये केवळ PSI च्या या पदाच्या असू शकतील अशी शक्यता वर्तवण्याला हरकत नाहीये. आणि मग ही जाहिरात कधी येईल तर याबाबत आयोगानं एक वेळापत्रक टाकलं होतं आणि त्या वेळापत्रकामध्ये आयोगाने असं म्हटलं होतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये कंबाईनची जाहिरात जी आहे ही प्रस्तावित आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहिरात आल्यानंतर मग आपली 16 जूनला पूर्व परीक्षा होईल, अशा पद्धतीनं आयोगाचा एक ठरलेला कार्यक्रम आहे. आणि यानुसार जर सगळ्या क्रिया घडल्या तर जाहिरात येईल, जागा येईल, पण आपण त्यासाठी आपली तयारी झालेली आहे का, आपण वेल प्रिपेअर्ड आहोत का, हा प्रश्न आपण मात्र प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. तर तुम्ही वेल प्रिपेअर्ड असाल नसाल या गोष्टी आत्ताच ठरवून घ्या आणि आपल्या प्राथमिकता या केवळ आणि केवळ या अभ्यासाला, या एकूण या स्पर्धा परीक्षेच्या प्रक्रियेला आपल्याला द्यायच्या आहे. त्यामध्ये पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक अर्हता चाचणी आणि मग मुलाखत या 4 टप्प्यामधून PSI ची परीक्षा होत असते. आणि या प्रत्येक टप्प्यावरती आपला 100% देणं आणि आपला प्रयत्न जो आहे हा चांगला करणं हे आपल्या हातामध्ये असतं. आणि यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आणि आमची सगळी टीम तुमच्यासोबत कायम असणार आहे, हा प्लॅटफॉर्म तुमच्यासोबत असणार आहे. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि त्यासोबतच PSI च्या उत्तम तयारीसाठी हे एक महाराष्ट्रातील सर्वोत्तम स्थळ आहे. कारण आता स्ट्रीपवरती तुम्हाला जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, तुमची अपॉइंटमेंट इथे फिक्स करा. फ्रीमध्ये आम्ही तुमच्यासाठी काही गोष्टी ठेवलेल्या आहेत. फ्री मेंटॉरशिप आहे ज्यामध्ये PSI व्हायचंच आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक जे तज्ज्ञ आमचे मार्गदर्शक आहेत, प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ फॅकल्टीज आहेत, त्यासोबत इतर काही मेंटॉर लोक आहेत जी आज PSI पदावरती काम करत आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की निर्मल कुमार भोसले सर हे आपल्यासोबत जोडलेले आहेत की जे राज्यातून यावर्षी PSI पदी दुसरे म्हणून निवड त्यांची झाली होती आणि आता ते नाशिकमध्ये महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये त्या ट्रेनिंगची ती प्रोसेस या सगळ्या PSI ची सुरू आहे आणि मग त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन घेता येईल, त्यासोबत आपल्याला त्यांच्यासोबत काही संवाद साधता येतोय का त्या माध्यमातून आपले प्रयत्न करता येतील. आणि मग या PSI होण्याचं जे तुमचं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी आपण सगळ्या बाजून सर्व तयारी जी आहे ते करणार आहोत. त्यासाठी आमची तुम्हा सर्वांना विनंती आहे की या दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा, आपण संवाद साधू आणि संवादातून यावरती नक्की एक सकारात्मक अशी चर्चा आपण घडवून आणू. आजचा विषय आहे किती जागा येणार आणि कधी येणार जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा आयोगानं एक वेळापत्रक 2024 जे आहे ते टाकलेलं आहे आणि त्यामध्ये काय रकाने आहेत. रकाना क्रमांक 1 आहे, परीक्षा कोणती आहे, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. मग यामध्येच हे आपलं PSI police उपनिरीक्षक हे पद येतं, गट ब मध्ये येतं. मग हे पद आपल्याला इथं बघायला मिळतं. परीक्षेचं स्वरूप आपल्या सगळ्यांना माहिती आहे, MCQ म्हणजेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आणि जाहिरात जी आहे ही तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये येणं अपेक्षित आहे आणि परीक्षेचा दिनांक आपला 16 जूनला आहे. निकाल जो आहे साधारणतः ऑगस्टमध्ये लागेल आणि पुढची मुख्य परीक्षा, फिजिकल, मुलाखत हे टप्पे त्या अनुषंगाने पार पडतील. ठीक आहे, तर सर्वसाधारणपणे जाहिरात आता या महिन्यामध्ये येणं अपेक्षित आहे, त्यामुळे आपण तयारीत राहणं मस्त आहे. आता एक मला खूप चांगलं मीम जे आहे या बाबतीतलं टेलिग्राम चॅनलवरती मिळालं आणि ते मला ते तुम्हाला दाखवावंसं वाटलं. एका चॅनलवरती हे मीम होतं बघा, MPSC updates नावाच्या. तर त्यामध्ये बघा 1000 प्लस जागांची ऍड असेल, 440 प्लस जागा असतील, शेवटचं वर्ष आहे सरकारचं, 2000 तरी जागा येतील जसं मी आत्ता म्हणतोय. ठीक आहे, आमचा अंदाज कधीच चुकत नाही, फिक्स 500 जागा येतील, फक्त 200 जागा पुन्हा वाढतील, 800 जागा मंत्रालयाकडून बातमी आहे. अशी सध्या PSIच्या जागांची परिस्थिती आणि त्यामध्ये हँग झालेला हा आपला परीक्षार्थी, अशा पद्धतीनं या चर्चा सुरू आहेत. तर कुठलाही ताणतणाव घेऊ नका, सकारात्मक गोष्टींवरती फोकस करा, निगेटिव्ह गोष्टींना आजूबाजूला फिरकू देऊ नका. जागा एक जरी आली तरी ती केवळ माझी आहे, या त्वेषानं आपल्याला तयारीला लागायचं आहे. आत्ताच आपण आपल्या या चॅनलवरती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कंबाईनच्या परीक्षेमध्ये राज्यातून पहिले आलेले नरेंद्र जोशी यांचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. त्या व्हिडिओ जर अजून बघितला नसेल तर तो पहिला तो व्हिडिओ बघून घ्या. आणि तयारीचा भाग काय असतो, नेमकी तयारी कशी केली जाते, PYQचं काय महत्व आहे, कोणतं अभ्यास साहित्य रेफर केलं गेलं पाहिजे, मार्गदर्शकांची कशी मदत घेतली पाहिजे, या सगळ्या बाबी अतिशय छान पद्धतीनं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट होतील. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या चर्चा आता सुरू आहेत, हे चर्चांचं गुऱ्हाळ आता सुरू आहे आणि आपल्याला एक गोष्ट इथं लक्षामध्ये येते की जागा तर येणार आहेत, जाहिरात तर येणार आहे, मोठ्या पदांची जाहिरात आली तर नक्कीच आपल्यासाठी मोठी संधी असेल, कमी जागांची जरी जाहिरात आली तरी ती सुद्धा आपल्यासाठी संधी असेल. आणि मग त्या संधीचं सोनं करायचंय, त्या संधीला सिद्ध करून दाखवायचंय, तर आपली तयारी मात्र 100% असणं मस्ट आहे. ठीक आहे, मग यासाठी खास PSI साठी म्हणून आपण PSI foundation batch, ज्याला आपण ध्येय वर्दी हे नाव दिलेलं आहे, ज्याचे मेंटॉर निर्मल कुमार भोसले सर आहेत. यामध्ये सागर सोनवणे सर, सागर करे सर, मी Madhav Jagtap, Bhojane sir, Swapnil Hivrale sir, Ippar sir, Pradeep More sir, Avinash Pattewar sir, Revan Nale sir, Rutuja Pawar madam, अशा या सगळ्या महाराष्ट्रातील one of the best faculty इथं अवेलेबल आहेत. आणि ही बॅच ऑनलाईन त्यासोबत ऑफलाईन उपलब्ध आहे. ऍडमिशन सुरू आहेत. ऑफलाईन बॅचची फी केवळ 9,999, ऑनलाईन बॅचची फी 4,999 आणि याची रेकॉर्डेड बॅच सुद्धा उपलब्ध होते आणि ती केवळ 3,999 मध्ये. यामध्ये पूर्व आणि मुख्य परीक्षा या सगळ्यांची तयारी करून घेतली जाईल. आणि यासाठी तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ॲप डाउनलोड करा. त्यासोबत 9226018181 8530121000 12102 या नंबरला संपर्क करा. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबत इतर कंबाईनच्या परीक्षेच्या तयारीसाठी आम्ही प्रतिज्ञा बॅच सुरू केलेली आहे. दोन्ही बॅच सोबत सोबत चालणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि यामध्ये STI, ASO, sub registrar, त्यानंतर ग्रुप सी या सगळ्या पदांसाठी ही जाहिरात आहे. आणि हीच बॅच इकडे सुद्धा असते. PSIच्या बॅचला वेगळं काय दिलं जातं तर त्यासाठी वेगळी मेंटॉरशिप, एक फिजिकलच्या तयारीच्या बाबतीतला गायडन्स, मुलाखतीच्या बाबतीतला गायडन्स हा एक वेगळा मुद्दा तिथं आम्ही ठेवत असतो. ठीक आहे, तर या बॅचचा जरूर तुम्ही फायदा घ्यायचा आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यासोबत प्ले स्टोअरवरून आपलं ॲप सुद्धा डाउनलोड करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीकडून आणि माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.